सासुबाईचा साखरपुडा या चित्रपटाच्या प्रीमियर शोचं आयोजन कुमार पॅसिफिक मॉल येथील पी व्ही आर सिनेमा येथे करण्यात आलं होतं. सासुबाईचा साखरपुडा या प्रमुख भूमिकेतील कलाकार आशुतोष गोरे, श्रद्धा गोरे, डॉक्टर दिलीप आबनावे, पूनम पवार, चित्रपटाचे लेखक बाळासाहेब गोरे, संगीता पिंगळे आणि संपूर्ण टीम, विविध क्षेत्रातील मान्यवर प्रीमियर शोला मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांमधील एकल व्यक्तीच्या सामाजिक कौटुंबिक समस्यांवर आधारित तसेच उतार वयातील पुनर्विवाह या कथानकावर आधारित डॉक्टर दिलीप आबनावे यांनी या चित्रपटाची निर्मिती केली आहे. महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहात दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून हा चित्रपट प्रदर्शित झाला आहे. प्रेक्षकांनी वेगळ्या धाटणीचा हा चित्रपट नक्कीच एकदा बघाव्यास हरकत नाही. या प्रीमियर शोला पुणेकर रसिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला होता.
एक
पिक्चर चांगला झाला आहे, स्टोरी चांगली झालेली.
हां.
आणि पहिला अटेम्प्ट त्या मानाने फारच छान झाला.
ओके, एक दोन शब्द बोलाल? कसा वाटला चित्रपट पाहायला किंवा काय अजून बदल आप आवश्यक आहे?
छान वाटला. एक त्यातून बोध मिळाला, म्हणजे ज्या एकल आहेत त्यां- त्यांना ते उपयोगाचं आहे. आणि घरातून विरोध होतो, तो क- विरोध अं, त्यांचा विरोध पण पत्करून कसं काय अं, त्यांना तयारीला लागावं लागतं ते दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये.
जो संदेश दिला. हां. येस, तुम्हाला काय वाटतंय?
एकदम अ, छान झाला. आमचा सुद्धा एक ग्रु- ग्रुप आहे आनंद यात्री, म्हणजे त्याच्यामध्ये असंच अ, म्हणजे एकल लोकांचा ग्रुप आहे, एकशे दहा मेंबर आहे. त्या लोकांना सुद्धा मी या पिक्चरबद्दल कल्पना देईन.
येस.
छान आहे.
का काका तुम्हाला काय वाटतं चित्रपट?
खूप खूप छान मूवी आहे, सगळ्यांनी अवश्य पाहावा.
येस.